आता बातमी पाहूया कोयना नगर परिसरातील. कोयना डॅम बॅकवॉटर शिवसागर जलाशय हाऊसफुल होण्याच्या मार्गावर. बामणोली तापोळा परिसर जलमय. शिवसागर जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ. भात लावणीसह इतर शेतीची कामे जोमाने सुरू, तर ओढे नाले वाहत आहेत दुथडी भरून. पावसाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या कास बामणोलीसह कांदाटी खोरे संपूर्ण परिसरामध्ये पावसाची सततधार सुरू असून शिवसागर जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. धुवाधार पाऊस कोसळत असल्यामुळे डोंगरदऱ्यातील छोटे मोठे धबधबेही जोरात कोसळू लागले आहेत. गेल्या पाच दिवसापासून पश्चिमेकडील बामणोली तापोळा परिसरामध्ये पडत असणाऱ्या सततधार पावसाने शिवसागर बामणोली तापोळा भागामध्ये जोरदार पाऊस होत आहे. या संपूर्ण परिसरामध्ये शेतीच्या कामांना वेग आला असून भात लावणीसह इतर शेती जोमाने सुरू आहे, तर ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत. कोयना बॅकवॉटर म्हणून ओळखला जाणारा शिवसागर जलाशय पूर्ण क्षमतेने भरेल जर अशीच सततधार सुरू राहिली तर. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.